नमस्कार प्रिय सुजन हो, बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चेतक प्रकाशन पुणे येथून प्रकाशित झालेल्या वस्तुस्थिती या श्री निसर्गदत्त महाराजांच्या शिकवणीवर आधारित पुस्तकाच्या उद्घाटक <clears throat> उद्घाटनाकरता आपण सर्व इथे जमलो आहोत. तुमचे भरभरून स्वागत आहे. मानवी देह ही खरोखर फार मोठी अशी अद्भुत गोष्ट आहे. पण म्हणतात ना, अतिपरिचयात अवज्ञा, या न्यायानुसार त्याचे आपल्याला काहीच मोल वाटत नाही. संपूर्ण जगात जितकीही म्हणून प्राणीसृष्टी आहे त्यांच्या तुलनेत मानव शरीरधारी असे आपण अगदी म्हणजे अगदीच नगण्य आहोत. या दृष्टीने सुद्धा मानव शरीरधारी असणे ही फार मोठी दुर्लभ अशी गोष्ट आहे. आपण कोण, आपण काय आहोत याबद्दलची जिज्ञासा आणि मग त्या जिज्ञासानुसार चिंतन मनन करणे ह्या क्षमता केवळ मानवी देहातच आहेत आणि त्या चिंतन मननाला शब्दांचे, भाषेचे रूप देऊन त्याद्वारे इतरांना मार्गदर्शन किंवा उपदेश करणे हे पण अजून एक वैशिष्ट्य आहे अशा या मानवी देहाचे. याशिवाय साधू संत, आत्मज्ञानी असे जे गुरुजन यांच्याविषयी अकृत्रिम अशी श्रद्धा, प्रेम बाळगून त्यांच्या उपदेशानुसार म्हणजे गुरुवचनानुसार चिंतन मनन करणे ह्या क्षमता पण मानवी देहातच आहेत. म्हणूनच गुरुवचनाचे मनापासून कळकळीने श्रवण करणे या गोष्टीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे.
जसे लहानपणीच हरविलेल्या मुलांची वार्ता, त्याचा अतापता ज्या कळकळीने पुत्रविरहाने व्याकुळ झालेली माता ऐकते व लगेच काही वेळ न गमावता त्या दिशेकडे रवाना होते, त्याप्रमाणे या श्रवणाचे महत्त्व वाटायला हवे. श्री निसर्गदत्त महाराज एका ठिकाणी म्हणतात, तुम्ही तुमच्या पगारवाढीची बातमी तुम्ही तुमच्या पगारवाढीची बातमी किती मनापासून अगदी कान लावून ऐकता व त्यात काही कमी तर मिळणार नाही ना, याविषयी अतिशय दक्ष असता. नेमकी तशीच दक्षता, तशीच कळकळ गुरुवचनाच्या श्रवणाविषयी असू द्या. गुरुवचन ही आज्ञाच आहे असे समजून लगेच कामाला लागा. आपल्याला भासत असलेल्या या जीवजगत सृष्टीच्या कार्यकारणविषयी जिज्ञासा केवळ आणि केवळ मनुष्य प्राण्याच्याच ठिकाणी आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की सृष्टीत प्राण्यांच्या चार प्रकारच्या श्रेणी आहेत. उद्भिज म्हणजे वृक्षलता, यांच्यात चेतन तत्वाची फक्त एकच कला, कला म्हणजे डायमेन्शन, विकसित झालेली आहे. स्वेदज म्हणजे घामापासून निर्माण होणारे ऊ वगैरे तत्सम जीव, यांच्यात फक्त दोनच कला विकसित आहेत. अंडज यात पक्षी वगैरे साप वगैरे यांच्यात तीन कला विकसित आहेत. आणि जरायुज म्हणजे चतुष्पाद प्राणी किंवा द्विपाद मानव यामध्ये पशुमध्ये चार कला विकसित आहेत, तर मनुष्यात मात्र पाच कला विकसित आहेत. या दृष्टीने पण मानव देह हा सर्वश्रेष्ठ ठरतो. जे सत्पुरुष असतात त्यांना अज्ञानी माणसाविषयी अतिशय कळवळा असतो, अज्ञानी माणसाविषयी करुणा असते. त्यांच्या सहा किंवा जीवनमुक्त पुरुषात सात किंवा अजून अशा कला असतात.
डायमेन्शन याचा अर्थ असा की उदाहरणार्थ मुंगी मुंगी भिंतीवर जेव्हा चढते तेव्हा तिला असे वाटते की आपण सपाट भागावरूनच चालत आहोत, आपण उंचीवरून चालत नाही. मुंगीच्या दृष्टीने उंची, सपाट, खाली उतरणे, वरती चढणे अशा डायमेन्शनमध्ये ती विचार करू शकत नाही. असो. तात्पर्य, स्वतःच्या इच्छेने कुणीही मनुष्यदेह प्राप्त करून घेऊ शकत नाही, तसा त्याला प्रयत्नसुद्धा करता येत नाही. म्हणूनच श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, मनुष्य जन्म हा अवांछनीयरित्या लाभला आहे, आपोआप लाभला आहे. आपले स्त्री पुरुष असणे हे सुद्धा अवांछनीयरित्या आपल्यापर्यंत पोहोचले आहे. डॉक्टर लोकांना माहीतच आहे, ही सगळी करामात एक्स एक्स किंवा एक्स वाय याचीच आहे. तर हे जे आपल्याला मानवी शरीर मिळाले आहे ती जणू अमृताची गुळणी आयतीच आपल्या मुखामध्ये आहे असे समजा. ती प्राशन करणे हेच आपले काम. या संधीचा पूर्णतः फायदा घ्यावयाला हवा. यालाच खरा स्वार्थ साधणे असे म्हणता येईल. याच शरीराच्या उपलब्धेमुळे आपल्यातील अविनाश <clears throat> आपल्यातील अविनाशी तत्व कोणते आणि विनाशी तत्व कोणते याचे ज्ञान अगदी सहजपणे होते. याच मनुष्यदेहामुळे साधन चतुष्टय याचेही महत्त्व आहे आणि ते महत्त्व कळते व त्याचा अभ्यास पण करता येतो आणि तत्त्वज्ञानाची प्राप्ती होते व अशा प्रकारे ब्रह्मानुभूतीची योग्यता आपल्या ठिकाणी येते. व अहंकारापासून म्हणजे मी आणि माझे या संकुचित कोशापासून कायमची मुक्तता मिळते. मी आणि माझे असे कल्पित बंधनाचे जाळे स्वस्वरूपाच्या ज्ञान खड्गाने पार छिन्न विछिन्न करण्याची योग्यता यामुळेच आपल्या अंगी येते. जनमानसात अशी श्रद्धा आहे की जगाच्या कल्याणाकरता संतांचे किंवा परमेश्वराचे अवतार अवतरतात. देवी देवतांच्या अवतारात धर्मरक्षण, साधू सज्जन लोकांचे संरक्षण आणि दुष्टांचा नाश या तीन प्रमुख गोष्टी असतात. पण संत मंडळी आपल्या अवतार काळात फक्त पहिली दोनच कामे करतात.
म्हणजे स्वरूपधर्म टिकवणे, वाढवणे याकरता आवश्यक असलेले मार्गदर्शन किंवा उपदेश जिज्ञासूंना करतात. या बाबतीत इतर प्रांतापेक्षा महाराष्ट्रात, आपल्या या महाराष्ट्रात अशा संत सज्जनांची फार फार मोठी परंपरा आहे आणि या अनुषंगाने साहजिकच त्यांच्याकडून स्वाभाविकपणे आपोआपच सद्वाङ्मयाची निर्मिती ही वेळोवेळी होत राहते. काहींनी हे काम प्रत्यक्ष लिहून केले, काहींनी केवळ जिज्ञासूंना वेळोवेळी फेस टू फेस मार्गदर्शन केले. कोणत्या ना कोणत्या पारंपरिक धार्मिक कार्यक्रमात, उदाहरणार्थ जसे रामनवमी, आजची ही हनुमान जयंती, गुरुपौर्णिमा वगैरे वगैरे अशा किंवा अन्य प्रसंगी प्रश्नोत्तराच्या स्वरूपात आपल्याजवळील ज्ञान सांगितले. देशोदेशातील, देश विदेशातील जिज्ञासू लोक भारतात येतात हे सर्व श्रुत आहे. भाषेची समस्या असून सुद्धा त्यांची जिज्ञासा पूर्ण करण्याकरता हीच आपली संत मंडळी कधीही कमी पडली नाही. यातूनच श्री निसर्गदत्त महाराजांची एक अत्यंत महत्त्वाची रचना एक अत्यंत महत्त्वाची रचना I am that हे संवादात्मक पुस्तक, हा ग्रंथ आणि श्री रमण महर्षींचे टॉक्स विथ रमण महर्षी हे पुस्तक याची साक्ष देतात. अशा सिद्ध पुरुषांचा ज्यांना संत सहवास लाभला ते खरोखरच धन्य होत. त्यातील काहींनी त्यांना मिळालेले जे स्वरूप <clears throat> स्वस्वरूपाचे ज्ञान आहे ते मोठ्या आपुलकीने वह्यात वगैरे लिहून ठेवले. ती हस्तलिखिते जीवापलीकडे जपून ठेवली. हे हस्तलिखितात असलेले आत्मज्ञान, हे टेपच्या स्वरूपात असलेले स्वरूपज्ञान कसेबसे आपले मौल्यवान अस्तित्व जपून ठेवत होते. पण काळाच्या ओघात ते आता पूर्णपणे नष्ट होण्याच्या मार्गाला लागले. ते पूर्णतः नष्ट होण्याच्या आत त्याचे पुनरुज्जीवन करणे अत्यंत आवश्यक होते. श्री निसर्गदत्त महाराजांची शिकवण त्यांच्या सहवासात जे जिज्ञासू साधक आले त्यांनी स्वतः करता आणि इतर जिज्ञासू साधकाकरता प्राणपणे जपून ठेवली. ती शोधून शोधून काढून.
त्या शिकवणीचा लाभ आजच्या जिज्ञासू साधकापर्यंत पोहोचवण्याचे काम जे की अत्यंत महत्त्वाचे आहे, ते काम एक जीवन व्रत म्हणून श्री सचिन क्षीरसागर यांनी स्वीकारले आणि आपला संपूर्ण वेळ तन मन धन या सर्व शक्ती एकवटून ते या कामाला लागले आणि त्याची परिणिती, त्याची साक्ष आज निघत असलेल्या श्री निसर्गदत्त महाराजांच्या नवनवीन येणाऱ्या पुस्तकाच्या रूपाने आपल्यासमोर आहेच. शिवाय अमराठी बांधवांना सुद्धा श्री महाराजांच्या या अशा ग्रंथांचा सहवास, ग्रंथांचा सत्संग लाभावा म्हणून गुजराती, हिंदी, इंग्रजी इत्यादी भाषेत पण या ग्रंथाचा त्या त्या भाषेतील जिज्ञासू साधकांना लाभ व्हावा म्हणून ते सदैव कार्यरत आहेत. श्री रामदास स्वामी म्हणतात, नाना शास्त्रे ढांडोळिता आयुष्य पुरेना सर्वथा. नाना शास्त्रे ढांडोळिता आयुष्य पुरेना सर्वथा, अंतरी संशयाची व्यथा वाढोची लागे. अंतरी संशयाची व्यथा वाढोची लागे म्हणजे कितीही ग्रंथ वाचले आणि किती ग्रंथ वाचणार, कोणकोणत्या भाषेतील वाचणार, त्यामुळे मात्र संशय हे वाढतच राहणार. असे म्हणतातच की शब्दज्ञानम महाअरण्यम. कारण निव्वळ ग्रंथ वाचनाऐवजी आपले सर्व लक्ष आपल्या अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणाविषयीच असायला हवे. महावाक्यांचे अंतर तूची ब्रह्म निरंतर. महावाक्यांचे अंतर म्हणजे महावाक्यांच्या कोर टीचिंग. महावाक्यांचे अंतर तूची ब्रह्म निरंतर, ऐसिया वचनाचा विसर पडोची नये. आपणासी तू जाणसी परी तू ते नवेसी. म्हणजे निसर्गदत्त महाराज म्हणतात, तू स्वतःला जे सध्या जे काही समजतोस ते तू नाहीस. म्हणून आपणासी तू जाणसी परी तू ते नवेसी, तूपणाची कायसी मात स्वरूपी. संग तितका नाशिवंत सांडोनी राहावे निवांत. संत संग तितका नाशिवंत सांडोनी राहावे निवांत, एकपणाचाही अंत जालिया समाधान.
स्वरूप निर्मळ निर्घोर, स्वरूप शेवटाचा शेवट, जिकडे पाहावे तिकडे नीट सन्मुखची असे. म्हणून सद्गुरुवचनाला चिटकून राहणे म्हणजेच आपले उपनिषदातील वेदांतातील ज्ञानालाच चिटकून राहणे होय. श्री सिद्धेश्वर महाराजांनी जो श्री निसर्गदत्त महाराजांना एकदा आणि एकदाच उपदेश केला, ते एवढेच त्यांना म्हणाले, ते तू आहेस किंवा सध्या तू स्वतःला जे काही समजतोस ते तू मुळेच नाहीस. बस याच श्रुतवचनावर आधारित अशा गुरूंनी ऐकवलेल्या वचनाचा त्यांनी आयुष्यभर ध्यास घेतला आणि तसा स्वतःविषयी निश्चय करून घेतला. यालाच चिंतन मनन निदिध्यासन म्हणतात. नंतर या गुरुवचनापासून प्राप्त झालेल्या बोधातच, या आत्मबोधातच आपल्या बुद्धीला सतत प्रवाहित ठेवणे यालाच निदिध्यासन म्हणतात. यालाच निसर्ग योग म्हणतात. निसर्ग योग म्हणजे विनासायास सहजपणे निसर्ग जसा नित्य नूतन आहे तसे असणे होय. ते एकाच वेळी अनादी पण आहे, सनातन पण आहे आणि नित्य नूतन पण आहे आणि नवोन्मेषशालिनी पण आहे. हेच आपले अगोदरपणाने असणारे असणे पण होय, आहो पण होय. आपण अशा आपणच आपण असलेल्या ज्ञानाला चिटकून राहणे यालाच निसर्ग योग असे म्हणता येईल. स्वला जाणा, स्वस्थ व्हा, निवांत राहा, शांत राहा, हाच निसर्ग योगाचा मूलमंत्र आहे. स्वस्थ होताच स्वास्थ्याचा पण लाभ आपोआप होईल. इथे डॉक्टर मंडळी बसलीच आहेत. डॉक्टर लोक आपल्याला हेच सांगतात. त्यांचे हे सांगणे पण एका अर्थाने गुरुवचनच होय. ही गुरुवचने नेहमी आपल्या मुळाकडे, उगमाकडे जाण्यास प्रवृत्त करतात. जे तुम्ही प्रथमपासूनच, अगोदरपासून, आधीपासून जसे आहात तसेच आजही तसेच असणेपणाच्या स्वरूपात आहात. आता पण याच क्षणी अगदी तसेच आहात. म्हणजे जे तुम्ही सध्या आहात, जसे सुखी दुःखी कष्टी चिंतातूर स्त्री पुरुष जात वर्ण इत्यादी इत्यादी या तुमच्या स्वतःविषयीच्या गैरसमजाची पूर्णतः निवृत्ती करतात आणि याच क्षणी कोणत्याही प्रयत्नाशिवाय तुम्ही मुळात जसे आहात तसेच असणेपणाच्या स्वरूपात आहात. म्हणजे या क्षणीही तुम्ही तसेच आहात, पण तुमचे याकडे अजिबात लक्ष नाही. तुमच्या असणेपणाविषयी कुणाला कुठलाही पुरावा द्यायला नको, कुणाचीही साक्ष नको किंवा कोणत्याही धर्मग्रंथ हे वाचून ते तुम्ही मिळवलेले नाही. ते अवांछनीयरित्या मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत किंवा मोठमोठ्या प्राण्यापर्यंत असणेपणाच्या रूपात जसे आहे तसेच आहे. इथे एक गोष्ट सांगण्याचा अतिशय मोह होतो. मुल्ला नसरुद्दीनची ही अतिशय मनोरंजक कथा आहे. हा मुल्ला नेहमीच गाढवांच्या पाठीवर काही माल लादून तो माल एका गावातून दुसऱ्या गावात, दुसऱ्या गावातून तिसऱ्या शहरात असा आपला माल विकत असे. त्यामुळे त्याला अशी सारखी ये जा करावी लागे. पण जो चुंगी अधिकाऱ्याला म्हणजे कस्टम ऑफिसराला त्याच्या ह्या सर्व हालचाली अतिशय संशयास्पद वाटत. त्यामुळे तो त्याची कसून तपासणी करी, त्याच्या सामानाची, त्याच्या कपड्याची अगदी अगदी डोळ्यात तेल घालून तपासणी करी. पण इतकी काळजी घेऊनही त्याला मात्र संशयास्पद माल किंवा वस्तू अशी कधीच सापडली नाही. तरी पण काही सापडत जरी नसले तरी त्या कस्टम अधिकाऱ्यांची पूर्ण खात्री होती की हा निश्चित काहीतरी स्मगल करत असावा, हा काहीतरी निश्चित गोरख धंदा करत असावा. त्याचा संशय मात्र अतिशय पक्का होता. असे बरेच दिवस गेले. कस्टम अधिकारी आला की गाढवी माल तो कस्टम अधिकाराकडे तपासणी करता सोपवी आणि स्वतः मात्र निवांतपणे झाडाखाली बसून राही. त्याची कधी काही तक्रार नसे. तपास बाबा, तुला काय तपासायचे आहे ते. अशीच चार पाच वर्षे गेली. तो आता म्हातारा झाला. त्यांनी धंदा सोडला. इकडे कस्टम अधिकारी पण सेवानिवृत्त झाला. पण एक दिवशी अचानक कस्टम अधिकाऱ्याला वृद्ध मुसल <clears throat> Mulla Nasruddin रस्त्यात दिसला. तो धावत धावत त्याच्या मागे गेला आणि म्हणाला, अरे थांब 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 बाबा थांब.
माझा तुझ्यावरचा संशय अजून कायम आहे, तो गेला नाही बरं का. मला काही सापडत नव्हते हे खरे, पण तू नक्कीच काहीतरी गोरखधंदा, काहीतरी स्मगलिंग करायचा हे मात्र नक्की. येई या विचाराने मी अजून सुद्धा बेचैन आहे की ते मला का सापडले नाही. पण आता तू मला सांग, तू नक्की काय स्मगल करीत होता? आता तुला खरं सांगण्याला काही हरकत नाही. मी आता कस्टम अधिकारी नाही, मी तुला अटक वगैरे अशी काही कारवाई करणार नाही. तेव्हा तू मला खरे खरे सांग. त्यावर मुल्ला शांतपणे म्हणाला, गाढवे. तात्पर्य म्हणून अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणाकडेच लक्ष द्या. नमस्कार. नमस्कार प्रिय सुजन हो, बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चेतक प्रकाशन पुणे येथून प्रकाशित झालेल्या वस्तुस्थिती या श्री निसर्गदत्त महाराजांच्या शिकवणीवर आधारित पुस्तकाच्या उद्घाटक <clears throat> उद्घाटनाकरता आपण सर्व इथे जमलो आहोत. तुमचे भरभरून स्वागत.